घरातला कचरा गेला ना एवढं बरं वाटतं ना खरंच. म्हणजे कचऱ्याची गाडी आली ना, 2 दिवसांनी येते किंवा दिवसाआड येते ना, पण मग कचरा गेला का जरा बरं तरी वाटते की हो चला कचऱ्याची गाडी आली आहे. एकतर घरात ना एवढा कचरा निघतो ना ह्या मुलांमुळं, विचारूच नका. आणि तसं पण जे काय आहे ना सगळं खरकटं वगैरे ते माझं सगळं डस्टबिनमध्येच असतं, त्यामुळं माझं डस्टबिन लगेच भरतं आणि ते आहे पण छोटंसं. मग कचऱ्याची गाडी गेली का मग ते धुवून वगैरे ठेवायला लागतं. ह्या माझ्या डस्टबिनला 8 वर्ष झालेत, पण बघा आहे तसंच आहे अजून. तर चला घरातली सगळी कामं आवरली आणि आता आम्ही निघालोय. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर आज आहे angarakChaturthi. तर आता 11:30-12च्या दरम्यान आम्ही निघालोय बाहेर. बाहेर म्हणजे गावाच्या बाहेर नाही, गावातच चाललोय. तर आज अंगारकी असल्यामुळं ना, तर म्हटलं चला इथं ना गावात एक छोटंसं मंदिर आहे गणपती बाप्पाचं. तर मी एवढे वर्ष झाले इथं आल्यापासून एकदा पण गेले नाही, आज पहिल्यांदा चालली आहे. तर पहा हे पुढं दिसते ना समोर, तेच मंदिर आहे. छोटंसं आहे गावात पण आहे ना. तर मग मला माहित पण नव्हतं, फक्त ऐकलं होतं पण आले नव्हते कधी. तर यांना म्हटलं आज की चला हो, आज angarakChaturthi आहे, एवढा चांगला योग आहे आज. आणि जायचं मला त्या साईडला जायचं पण होतं, कशासाठी ते पुढं तुम्हाला समजेलच. तर मग त्यांना म्हटलं, यांना आमच्या यांना म्हटलं चला आपण पाया तरी पडून येऊया, आणि उपवास तर आहेच आहे. आणि सई पहा ती पण मग मी जसं पाया पडते तसं पाया पडते. आणि खरंच म्हणजे माझी ओझरला पण जायची खूप इच्छा होती. आमच्या इथून काय तास, अर्धा एक तास लागतो, पण नाही शक्य झालं. म्हटलं मग जाऊ द्या, कुठं पण गेलं तरी बाप्पा एकच आहे, फक्त मनातला भाव महत्वाचा असतो. तर मग तिथं गेले, छान पाया वगैरे पडलो आम्ही. आणि छोटीशी मूर्ती बाप्पाची पण छान आहे. आणि आज अंगारकी असल्यामुळं ना बरीच लोक येऊन वगैरे अशी फुलं वगैरे फुलांनी पार बाप्पाला चांगलं सजवले सगळ्यांनी. माझ्याबरोबर आपली सई पण छान पूजा करत होती.
दर्शन वगैरे घेतलं छान आणि मग तिथून निघालो. जायचं होतं एका ठिकाणी, ते म्हणजे इथं पार्लरमध्ये. तर नारंगावला जायला तर टाइमच नव्हता, संक्रांत येते आणि जरा म्हटलं फोटो तरी काढावेत म्हणून मग ना आले होते इथं गावात. पहिल्यांदाच आले, हे नवीनच झाले आता दसऱ्या का दिवाळीला काहीतरी ओपनिंग झाले. तर ऐकलं होतं झालं एक नवीन, पण यायला टाइम नव्हता. तर मी सईला आज यांच्याकडे ठेवलं, हे दुपारचे असतात घरी, तर म्हटलं चला आज जाऊयाच. तर आले होते आणि बघा असे छान ॲब्रो केलेत. एवढे वाढले होते ना, लय वाढले होते माझे. आणि ॲब्रो केलं का थोडंसं ना चेहरा पण चेंज वाटतो. तर मग ॲब्रो वगैरे केले आणि नंतर म्हटलं मला क्लीनअप पण करायचं होतं, पण त्याच्यासाठी टाइम नाही भेटला, कारण उद्या वगैरे करू म्हटलं, कारण वॅक्स पण करायचं होतं. शक्यतो घरी करते मी बरं का, पण ना आता म्हटलं जाऊ दे, कधीतरी असं जरा निवांत पण बरं वाटतं ना. आणि मी करत होते ना वॅक्स वगैरे, तर माझी स्किन ना आता थंडीमुळे एवढी टॅन झाली ना, म्हणजे खरंच खूप लोकांची उन्हाळ्यात होते, पण माझी खरं थंडीतच खूप टॅन होते. उलट उन्हाळ्यामध्ये माझी स्किन चांगली होते. पण आता काय होतं, मी जास्त म्हणजे रेग्युलर वॅक्स वगैरे नाही करत, कधीतरीच करते, दसरा दिवाळीला असं काही असलं तर, पण रेग्युलर नाही करत. पण थंडीत पण म्हणतात ना नाही करावं, पण आता म्हटलं चला करूयात, कारण खूप हातपाय एवढे खराब झाले होते ना, खूप जास्तच खराब झाले ते. बघा तुम्हाला दिसतच असेल स्ट्रीपवरती एवढं, पण वॅक्स केल्यावरती जरा बरं वाटलं. आणि बघा पायाचे पण करून घेतले मी, कारण फार जंगल झालं होतं. तर म्हटलं आणि तसं पण मला खूप जास्त लव आहे आणि म्हणतात ते चांगलं असतं बरं का, म्हणजे आहे तर आहे तसं. बरेच जण बोलतात की उलट असलेलं चांगलं असतं, पण ना मॉइश्चरायझर वगैरे लावता येत नाही, त्याने केसांमधून खूप वायाला जातं. <laughs> तर म्हटलं चला आले तर मग त्या ताईंना बोललं की माझं पायाचं पण करून घेऊयात आपण. आणि शूट करायला कोण नव्हतं, आम्ही दोघीच होतो. तर मग मी आपलंच माझं करत होते. तर पहा ना, वॅक्स केलं का खरंच म्हणजे बराच फरक पडतो बरं का, एवढी टॅन निघून जातं ना. पहा हे म्हणजे जेवढं जेवढं वरचं असतं ना खराब, सगळी स्किन निघून जाते असं खराब. आणि मी तर म्हटलं बरं झालं मी आता घरी घासत नाही. <laughs> तर वॅक्स केलं की फरक पडतो. आणि सगळं आवरलं माझं, ॲब्रो वॅक्स वगैरे झालं आणि आता मग निघाले मी घरी. आणि सई तोपर्यंत यांच्याकडं होती, घरी झोपली होती ती. आणि तास दीड तास का होईना पण मला एकदम निवांत वाटलं. खरं सांगते, असा वेळ मला कधी म्हणजे कधीच भेटत नाही.
तर मग एक मॉइश्चरायझर घेतलं मी निव्याचं, हे सॉफ्ट वालं. तर काय झालं माहिती का, मी ते पॉन्ड्सचं वापरतेच ना, पण आता ना एवढी स्किन माझी ड्राय पडती ना, तसं पण माझी ड्राय स्किनच आहे खूप, आता तर खूप ड्राय पडते कारण थंडी पाऊस झाला, परत थंडी पण येते आणि सकाळचं धुकं वगैरे असतं ना, तर त्यामुळं. पण आज वातावरण जरा फ्रेश आहे, तर जाते घरी. चला.
तर चला आले मी. बघा असे आयब्रो केले ते छान, बरेच वाढले होते, बरेच महिन्यांनी केले ते आयब्रो. दिवाळीच्या आधी केले होते, दसऱ्याला गावची यात्रा होती तेव्हा. अप्पर लिप्स पण आज तिच्याकडूनच करून घेतले. म्हटलं जाऊ दे आता घरी कधीतरी. हा, आणि strawberry खातोय आता आम्ही, सीजनची पहिली strawberry आहे. उपवास पण आहे मला आज. तर 4 4:30 झाले. म्हटलं सकाळी फक्त दुसरं काय, सकाळी फक्त चहा पिले बस, बाकी काहीच नाही. आणि strawberry मिल्कशेक करायला आणले होते मी, strawberry मिल्कशेक करायचं म्हणून, पण बनलंच नाही करायला. तर म्हटलं आता चला खाऊन तरी घ्यावा. आणि सईनी पहिल्यांदाच खाती आहे कसे, आत्ताच उठली सई, झोपली होती. पहिल्यांदा strawberry खाती सई. आणत नाही मी एवढी. काय काय गोड आहे मस्त. हे लय गोडच आहे, हे खाऊन बघ.
संध्याकाळचं जेवण वगैरे केलं, उपवास सोडला. आज फक्त मसाले भातच केला होता आणि आता फेसवॉश वगैरे केलाय. आता रात्रीचं नाईट रुटीन तुम्हाला दाखवते, night skin care routine. मी ना रोज नाही करत, मी फक्त मॉइश्चरायझरच स्किनला लावते. पण आहे ना आता म्हटलं की ना थोडंसं तरी हातपाय एवढे खराब झालेत ना, तर म्हटलं चला आता वॅक्स केले तर मग जरा लावायला पण मजा येते त्याच्यावर काय काय. तर मग ना पॉन्ड्सचं आज नाही लावलं मी, हे निव्याचं लावलंय. पॉन्ड्सचं कसं जेल बेस आहे ना, ते जेल बेस असल्यामुळं ते एवढं हे नाही, स्ट्रॉंग नाही आहे. स्ट्रॉंग म्हणण्यापेक्षा ना ते जास्त करून उन्हाळ्यात छान हे देतं. तर मग मी एक हे आज आणलं निव्याचं, पण हे पण छान आहे बरं का. तर मग ते पण स्किनला लावलं आणि ना एवढी ड्राय स्किन झाली ना माझी, तर ते एवढं स्किनमध्ये आपोआप जिरत होतं खूप, म्हणजे खूप जास्त असं हे लगेच ड्राय पडत होती स्किन ते लावलं तरी. आणि मग म्हटलं चला व्यवस्थित लावून घ्यावं आणि छान असं चोखून चेहऱ्यावरती मी जिरवलं आणि मॉइश्चरायझर वगैरे लावलं आणि खरंच छान वाटतं. आणि मी माझं लावत होते तर आपला ऋतू लगेच त्याचं पण दाखवते, कारण त्याला पण चालू आहे ना ते स्किनसाठी औषध, म्हणजे त्या क्रीम वगैरे लावतेच त्याला पण. आणि मग बॉडी लोशन वगैरे मी शक्यतो नाही लावत बरं का, कधीतरीच लावते आज औषध पुनवला. पण आज म्हटलं की चला वॅक्स केले आणि स्किन जरा कशी सेन्सिटिव्ह आहे माझी, खूप म्हणजे खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे, तर मग म्हटलं चला लावूनच घेऊया. तर मग मी लावते तर सईचं पण मध्ये मध्ये असं सेम माझी कॉपी करणार, आई जसं करते ना सेम तसं करायचं असतं तिला, तर बघा <laughs> सेम तसं. तर मग जर म्हटलं ना असं मग मॉइश्चरायझर वगैरे लावलं आणि छान असं लावलं ना तर एवढं तेवढ्या पुरतं का होईना पण एवढं छान वाटते ना स्किन, एकदम अशी तुकतुकीत वगैरे. तुमचा कलर कसा असू काहीही असू बरं का, फक्त स्किन व्यवस्थित असेल ना तर खरं सगळं बेटर असतं असं मला वाटतं. पण असं आणि वॅक्स केल्यावरती ना एकदम अशी मऊ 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 वाटत होतं. तर मग लिप बाम पण एवढं आहे का हा लिप बाम एवढा छान आहे ना, नाही तर मला ना लगेच असं हे होतं स्किनमध्ये ना, ओठांना तर एवढा प्रॉब्लेम होतो ना माझा. पण ह्या वर्षी माझं ओठांना काहीच प्रॉब्लेम नाही झाला, पण स्किन खूप ड्राय पडली, खूप म्हणजे खूप. पण होठ एकदम व्यवस्थित आहे तसेच आहेत. तर हा लिप बाम खरंच छान आहे, do and कीचा आहे, मस्त आहे खरंच. म्हणजे फ्लिपकार्टवरूनच मी मागवलेला आहे. आणि हे असं केलं की मी आपलं असंच आयब्रो वगैरे लावते. हे पण मी असं एका व्हिडिओमध्ये पाहिलं, लिप बाम लावल्यावरती एक्स्ट्रा असतो ना तो असा काढायचा, वायाला नाही जाऊन द्यायचा, वरती लावायचा असं तर बा. आणि टिंटेड येतो तर लावला तरी छान वाटतं, असं लिपस्टिक लावल्यासारखंच वाटतं. आणि बघा पाय, आज म्हटलं चला वॅक्स केलंय तर लावा, नाही तर मी काय करते फक्त खालीच लावत असते, वर नाही लावत. ते पण कधीतरी लावते खाली पण. पण आज म्हटलं चौखून लावा, आता वॅक्स केले आणि स्किन जरा हे होती ना डॅमेज, तर म्हटलं आता मॉइश्चरायझर तिथं पण लावलं होतं त्यांनी पण, मग मी पण घरी आलो आता रात्रीचं सगळं हातपाय वगैरे धुतले आणि मग लावले आता. आणि पायांना ना माझं हातापायांना जरा जळवा दे, कारण तो माझ्या आईला आहे आणि त्यामुळे मला पण आहे. तर मग खाली असं कधीतरी लावत असते तळपायाला एखादी क्रीम वगैरे, पण आज म्हटलं चला ते शतधौत घृत नाही का, ती क्रीम छान आहे बरं का, पहा ही अशी. तर ही दुसरी क्रीम आहे आमची, पहिली क्रीम संपली आणि आता ही दुसरी एक आणली, ती आता यूज करते मी. पण ती ना खाली पायांना लावते मी, कारण माझ्या पायांना खरं म्हणजे शेतात जात नाही, कुठं बाहेर जात नाही मातीत, तरी पण बघा असं म्हणजे लई पण नाही पण आहे बऱ्यापैकी भेगा वगैरे पडतात, आणि तसं पण थंडीत पडतातच बऱ्याच जणांना. पण मग म्हटलं रोज रोज असं धुत नाही, पण मी आज आहे ना ते पाय घासायला नाही का खालून जे भेटतं त्याला काय बोलतात मला नाही माहीत, पण ते त्याने जरा व्यवस्थित पाय घासले वगैरे. आणि मग नंतर क्रीम लावली, कारण क्रीम लावायच्या वेळी सगळं व्यवस्थित साफ असलं म्हणजे मग कसं, नाही तर परत त्याच्यावरतीच धूळ आणि मग ते पुन्हा परत जास्तच होतं, भेगा वगैरे पडतात जास्त. तर एवढ्या नाही आहेत, पण तरी पण जरा कसं वाढण्यापेक्षा अगोदर जरा काळजी घेतली म्हणजे बरं. आणि मध्ये मध्ये सईची लुडबुड चालली होती बा, इकडून हे घे तिकडून ते घे असं. आणि 5 मिनिटं मी ठेवते बरं का असं, आणि मग याच्यावरती सॉक्स घालते, कारण मग रात्रीचं कसं पाय वगैरे असे उघडे असले का मग वास वगैरे पण येतो ना अंथरुणांचा, म्हणून तर मग सॉक्स घालून तसंच झोपते. आणि सगळं आवरल्यावरतीच मी हे करते, आणि सगळं आवरल्यावरच <laughs> करायचं, कारण मग नंतर परत ये जा ये जा असं नको. आणि खरंच ना मॉइश्चरायझर वगैरे लावलं ना तर एकदम तुकतुकीत स्किन दिसते बरं का. तर बघा आता मग छान सॉक्स वगैरे घातले मी, आणि मग आता आवरल्यावरती आता आम्ही झोपून घेणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? मी आज जरा स्वतःसाठीच जरा जास्त टाइम दिला, आणि असं कधीतरी केलं पाहिजे. मी खूप वर्षातून असं केलं असेल <laughs> का असं पार्लरमध्ये जाऊन एवढी निवांत राहिले असेल, कारण सई घरी झोपली होती म्हणून. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye good night. आणि सई बाजूला खेळत होती, तिला म्हटलं व्हिडिओ एंड करायला ये, पण नाही आली. पण आपला हृदू आलेला आहे, तर पाहतो तुम्हाला बाय बाय करतोय. चलो बाय बाय.